पुन्हा दाखव. किती छान आहे बघा प्रयोग. हे बघा, हवेत तरंगणारी पिन आहे, किती छान फिरते बघा. तर याचं वैशिष्ट्य काय? कोणतीही लोखंडी वस्तू चुंबकाकडे आकर्षित होते. पुन्हा दाखवा. हा प्रयोग आवडला तुम्हाला? दीपकनं केलेला सुद्धा प्रयोग दाखवणार आहे मी. पुन्हा दाखव, पुन्हा दाखव. हे बघा, आवडलं? हा, ठीक आहे. आता दीपक बघा, नवीन दररोज दररोज कुठल्या तर कुठल्या तर वस्तू तो तयार करत असतो. हे नाही, हवेत तरंगणारा चेंडू हा प्रयोग हा दाखवणार. दाखव बा, काय केलेलं आहे बघा त्यांना. हवेत चेंडू कसा तरंगत राहतो बघा. हे बघा, टाळ्या वाजा त्याच्यासाठी, जोरात टाळ्या वाजवायचे. पुन्हा दाखव, खाली घे, पुन्हा दाखव. हवेत तरंगणारा चेंडू, थोडासा धक्का दे त्याला. चेंडू तर प्लास्टिकचा आहे, पण हवेत कसा काय तरंगा लागलेला आहे? हा, लोखंडाचा एक तुकडा कुठे बसवलेला आहे? प्लास्टिकच्या वरती बसवलेला आहे. म्हणजे त्या चेंडूच्या वरती एक लोखंडाचा तुकडा बसवलेला आहे. आणि इथं काय आहे रे बाळांनो? चुंबक आहे. आणि लोह चुंबकाचं वैशिष्ट्य काय?
आकर्षून घेणे.
लोखंडी वस्तूला आकर्षण घेणे. आणि या चुंबकीय क्षेत्राचा प्रभाव असतो, प्रत्येक चुंबकाचा एक प्रभाव असतो. मी याच्याजवळ एवढ्या अंतरावर जर वस्तू आणली तर ती आकर्षण घेते. पण समजा एक टाचणी तिथे ठेवली आणि हे चुंबक इथे ठेवलाय, आकर्षण घेईल का?
नाही.
तर याच्या चुंबकीय क्षेत्राच्या प्रभावामुळे हा चेंडू हवेत तरंगताना दिसतो. पुन्हा एकदा दाखवा त्याला, हॅलो हॅलो, धक्का दे. पुन्हा एकदा दाखवा. तर दीपकनं हा छानसा प्रयोग केला. दीपकसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. टाळ्या ह्या जोरात वाजल्या पाहिजे. हे बघा, आपण थांबूया.